नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नूतन वर्षाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना आनंदाचे, चांगल्या आरोग्याचे आणि भरभराटीचे जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आज मी गुढीपाडव्यानिमित्त एक सोपी अशी थाळी सांगणार आहे की जी एकदम 1 तासामध्ये बनेल. तर ही अतिशय एकदम सोपी अशी थाळी आहे की ज्यामध्ये मी खुर्मा भाजी बनवलेली आहे, तसंच केसर ड्रायफ्रूटचं श्रीखंड घरीच कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया बनवायला. तर सर्वात आधी इथे श्रीखंड कसे बनवायचं ते सांगणार आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, इथे गाईचं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर इथे उकळता उकळता मध्ये थोडं हलवत राहायचं आहे आणि चांगलं उकळून त्याला थंड करून घ्यायचं आहे. तर 1 लिटर दुधापासून अर्धा किलोचं श्रीखंड तयार होतं. तर आता इथे हे चांगलं उकळून झाल्यावर चांगलं थंड करून घ्यायचं आणि आता इथे एका वाटीमध्ये मी 2 टेबलस्पून दही घेतलेलं आहे. दही हे जास्त आंबट नसावं. आता हे जे काही दूध आहे ते थंड झालेलं आहे आणि यामध्ये वरती जी साय आलेली आहे ती साय याच्यामध्येच चांगली मिक्स करून घ्यायची आहे, साय काढायची नाही बाजूला. ही चांगली मिक्स करून झाल्यावर आता जे एका वाटीमध्ये मी दही घेतलेलं आहे त्यामध्ये मी अगदी 2 टेबलस्पून असं दूध घातलं आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. आणि आता हे फेटलेलं दही ह्या दुधामध्ये घालायचं आहे आणि दुधामध्ये घातल्यावर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर हे साधारणतः 6 ते 7 तास असंच ठेवायचं आहे आणि याच्यापासून मस्तपैकी असं दही तयार होणार. दही तयार झाल्यावर नंतर एका कापडामध्ये हे दही बांधून घ्यायचं आहे आणि त्यातील जे काही पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि बांधून साधारणतः 3 तास तरी ठेवायचं आहे. तर हा माझा मधला व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता मी अशा एका रुमालामध्ये ते दही बांधून ठेवलं होतं. साधारणतः 3 तास तरी ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता त्याच्यापासून असा मस्तपैकी हा असा चक्का तयार होणार. तर आता इथे हा पाव किलो साधारणतः चक्का तयार झालेला आहे. आता हा चक्का चांगला मॅश करून घ्यायचा आहे एका चमच्याच्या साहाय्याने, तर म्हणजे एक स्मूथ असं करून घ्यायचा आहे हा चक्का. तर अशा प्रकारे मी हा चांगला मिक्स करून घेतला चक्का. नंतर आता यामध्ये जेवढा चक्का असणार तेवढीच साखर घ्यायची आहे. तर इथे पाव किलो हा साधारणतः चक्का झाला आहे, तर पाव किलो पिठी साखर यामध्ये घालायची आहे, म्हणजे आपलं अर्धा किलोचं श्रीखंड हे तयार होतं. तर आता ही जी काही पिठी साखर ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घेतली आहे. जो काही चक्का आहे ना तो तुम्ही एका चाळणीने गाळून पण घेऊ शकतात. तर चाळणीने गाळल्यावर त्याच्यामध्ये गाठ्या राहणार नाही.
तर आता हा चक्का मी असाच चांगला मिक्स करून घेतला तर याच्यामध्ये काहीच गाठी नाही आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये 2 टेबलस्पून असं दूध घेतलं होतं आणि त्यामध्ये दुधामध्ये मी 8 ते 9 केसरच्या काड्या घातलेल्या. तर ह्या काड्या घातल्यावर आता तुम्ही बघू शकता जे केसर घातलेलं दूध आहे ते यामध्ये थोडंसं घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याने त्याला केसरचा फ्लेवर पण येणार आणि कलर पण येतो. आता यामध्ये नंतर मिक्स करून झाल्यावर ड्रायफ्रूट्स घालायचे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते घालू शकतात. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता हे तिघे ड्रायफ्रूट्स असे काप केलेले आहे आणि ते यामध्ये घातले आहे आणि पुन्हा एकदा ह्या श्रीखंडाला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी केसर ड्रायफ्रूटचा श्रीखंड तयार झालेला आहे. आता हे मी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे. तर आता अशा प्रकारे हे श्रीखंड आपल्या इथे घरच्या घरी अर्धा किलो तरी तयार झालेला आहे. आता इथे खुर्मा भाजी कशी करायची ते मी सांगते. खुर्मा भाजी करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही भाजून पण तव्यावर घेऊ शकता, पण मी इथे कढईमध्येच कांदा परतवते आहे. थोडासा लालसर झाल्यावर त्यामध्ये खोबरं घालायचे, सुकं खोबरं. सुकं खोबरं घातल्यावर नंतर 8 ते 9 मी इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. आता यामध्येच मी एक छोटा टोमॅटो बारीक कापून यामध्ये घातला आहे. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा थोडासा मऊसर झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी हे परतून झालेलं आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते, कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यावर त्याला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल घेतल्यावर आता यामध्ये भाज्या, ज्या कुर्मा भाजीसाठी भाज्या लागणार आहे त्या भाज्यासुद्धा थोड्याशा तळून घेणार आहे किंवा थोड्याशा फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे मी गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि फरसबी घेतलेली आहे. तर एक गाजर मी छोटं गाजर घेतलं आहे, त्याचे असे लांब लांब काप केलेले आहे बारीक. तसे इथे एक छोटी शिमला मिरची घेतली आहे, तुम्ही मोठी असेल तर अर्धी शिमला मिरची घ्या आणि त्याचे असे चौकोनी काप केलेले आहे. आणि फरसबी घेतल्या आहे. फरसबीच्या इथे मी 4 ते 5 शेंगा घेतलेल्या आहे फरसबीच्या आणि त्याचे असे लांब लांब काप केलेले आहे. आता त्यामध्ये फ्लॉवर घातलेली आहे थोडीशी. फ्लॉवर साधारणतः 1 कप फ्लॉवर मी इथे घेतलेली आहे आणि हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम परतून नाही घ्यायचं आहे, थोडं कच्चंच ठेवायचं आहे, कारण ते भाजीमध्ये टाकल्यावर शिजणार आहे. तर अशा प्रकारे मी हे थोडेसे परतून घेतले. आता इथे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मी मसाला बनवला होता तो हे काढला आहे, तो थंड झाला आहे. थंड झाल्यावर त्यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट घातलेलं आहे, थोडी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे तुम्ही बघू शकता ही चटणी वाटून झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे इथे चटणी वाटून झाली. आता इथे मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, 1 टीस्पून जिरे घेतलं, जिरे घालायचं आहे. जिरे चांगलं फुलल्यावर त्यामध्ये दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा घातला आहे, 2 ते 3 लवंग घालायचे आहे, 1 तेजपान घालायचं आहे आणि हे मसाले जरा तेलावर चांगले परतून घ्यायचे आहे. साधारणतः 10 ते 12 सेकंद हे परतून घ्यायचे आणि परतून झाल्यावर नंतर जी काही आपण चटणी बनवली होती भाजीसाठी ती चटणी यामध्ये घालायची आहे. आता ही चटणी चांगली ह्या तेलावर परतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ही चटणी इथे चांगली परतून घेत आहे. तेल सुटेपर्यंत ही चटणी परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता तेल सुटायला लागलेलं आहे हळूहळू. आता तेल सुटल्यावर यामध्ये मसाले घालायचे आहे. तर यामध्ये मी 2 टेबलस्पून धने पावडर घातली आहे, तसंच 1 टीस्पून गरम मसाला घालायचा आहे आणि 1 टीस्पून जिरे पावडर घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून झाल्यावर पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता ह्या चटणीला चांगलं तेल पण सुटलेलं आहे आणि परतून पण झालेलं आहे मस्तपैकी. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी घातल्यावर हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला किती रसा म्हणजे किती भाजी पातळ ठेवायची असेल, किती भाजीला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आणि नंतर यामध्ये ज्या भाज्या आपण तळून घेतलेल्या आहे, परतून घेतलेल्या आहेत, त्या भाज्या यामध्ये घालायच्या आहे. तुम्हाला ज्या भाज्या हव्या असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी इथे ना कांदा पण सुद्धा एक छोटासा कांदा आहे तो अशा प्रकारे कापून घेतला होता. कांदा मी परतवला नाही, कारण की परतवल्यावर तो अजून एकदम मऊ होतो, म्हणून मी कांदा कच्चा याच्यावर घातला की जेणेकरून तो भाजीमध्येच शिजून जाईल. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं मी पाणी घालून हे सर्व चांगलं मिक्स करून घेते आणि हे चांगलं शिजू द्यायचे आहे भाज्या चांगल्या याच्यामध्ये. तर तुम्हाला ज्या भाज्या हव्या असेल तुम्ही यामध्ये घाला, टोमॅटोसुद्धा घालू शकतात. तर आता यामध्ये मी थोडीशी काजूची पेस्ट घातलेली आहे. इथे मी 3 ते 4 काजू पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि नंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आणि ही पेस्ट मी यामध्ये घातली. ही ऑप्शनल आहे की घालायचीच असं नाही आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मी इथे थोडीशी काजूची पेस्ट घातली, त्याने चव येते. नंतर एक छोटासा बटाटा आहे, तो बटाटा मी असा कापून घेतला होता, त्याचे मोठे मोठे काप केले आणि तो यामध्ये घातला. आता हे पूर्ण भाजीला चांगली उकळी येऊपर्यंत हे शिजू द्यायचे, म्हणजे जेणेकरून त्यातल्या सगळ्या भाज्या शिजल्या पाहिजे. तर साधारणतः 5 ते 6 मिनटं लागतात. मध्ये मध्ये तुम्ही हलवत राहा. तर तुम्ही बघू शकता ही आपली अशी कुर्मा भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. सगळ्या भाज्या मस्तपैकी यामध्ये शिजलेल्या आहे आणि खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आता यामध्ये भरपूर अशी वरतून कोथिंबीर मी घालते. कोथिंबीर घातल्यावर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यावर आता इथे ही आपली कुर्मा भाजी तयार झालेली आहे अशा प्रकारे. तर आता इथे मी मसाले भात तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे एक पॅन घेतला, त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यावर त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून जिरे घालायचे आहे, तसंच एक चक्री फूल घातलेलं आहे. नंतर 3 ते 4, 4 5 असे 4 ते 5 मी इथे मिरे घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक वेलची घालायची आहे, 1 इंच दालचिनी घालायचे, नंतर 2 ते 3 लवंग घालायचे आहे. आणि आता हे मसाले चांगले तेलावर थोडेसे परतून घ्यायचे आहे. साधारणतः 10 ते 12 सेकंद हे चांगले परतून घ्यायचे आहे मसाले. नंतर यामध्ये मी एक तेजपान घातलेलं आहे. ह्या मसाल्यानेच मसाले भाताला म्हणजे भाताला चांगला फ्लेवर येणार आहे. नंतर यामध्ये मिरची घालायची आहे, हिरव्या मिरच्या. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात, कमी जास्त किती तिखट पाहिजे मसाले भात. तर इथे मी अशा मिरचीला मधोमध असा काप दिलेला आहे आणि इथे 5 ते 5 तरी मिरच्या मी यामध्ये घातलेल्या आहे. नंतर आता इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर भाज्या पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे मोठा, त्याला असे बारीक बारीक कापून घेतलेला आहे लांब. नंतर इथे पाव कप तोंडली घेतली आहे, तोंडलीसुद्धा अशी लांब कापून घेतलेली आहे. तसंच गाजर घेतलेलं आहे, गाजरसुद्धा मी इथे एक गाजर असं लांब लांब कापून घेतलेला आहे. अर्धा कप इथे फ्लॉवर घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा इथे असे मोठे मोठे काप केलेले आहे टोमॅटोचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्यामध्ये घाला. तर आता ह्या भाज्या चांगल्या थोड्या परतून घ्यायच्या आहे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये. तर इथे मी हे सगळं मिक्स करून घेते. नंतर यामध्ये एक बटाटासुद्धा घातलेला आहे. बटाटासुद्धा असे मोठे मोठ्या फोडी केलेल्या आहे मी बटाट्याच्या एका. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मिक्स करून झाल्यावर नंतर चवीनुसार, आता चवीनुसार मीठ घातल्यावर 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. तर आलं लसणाची पेस्ट ही नंतर घाला, आधीच जर घातली तर ती तेलामध्ये कधी कधी जळते, त्यामुळे ही नंतर घालायची, त्यामुळे ह्या मसाले भाताला खूप छान असा फ्लेवर येतो. तर आता इथे हे भाज्या मिक्स केल्यावर झाकण ठेवून साधारणतः 2 ते 3 मिनटं चांगलं शिजू द्यायचे आहे. शिजल्यावर नंतर त्यामध्ये हळद घालायची पाव टीस्पून. हळद घातल्यावर पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घेते आहे. तर अशा प्रकारे चांगल्या मिक्स करून घ्यायच्या ह्या भाज्या आणि यामध्ये आता थोडंसं मी पाणी घालते. थोडंसं पाणी घालून ह्या सगळ्या भाज्या थोड्या शिजवून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे मी थोडंसं पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं आणि आता यावर झाकण ठेवून साधारणतः 5 मिनटं तरी ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या. ह्या भाज्या एकदम जास्त शिजवायच्या नाही आहे, थोड्याशा कच्च्या ठेवायच्या हे लक्षात ठेवा. एकदम शिजल्या गेल्या नाही पाहिजे, थोड्याशा कच्च्या राहिल्या पाहिजे. नंतर आता हे चांगल्या शिजल्यावर आता यामध्ये मी इथे भात घालणार आहे. इथे मी बासमती राईस घेतलेला आहे पूर्ण 1 कप. तर इथे मी राईस आधीच बनवून घेतला आणि हा बासमती राईस यामध्ये घालायचा आहे. आणि हा राईस घातल्यावर आता याला चांगलं एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे चांगलं मिक्स करून घेत आहे. तर मस्तपैकी हा असा मसाले भात तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. तर आता हा भात घातल्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून थोड्या वेळ परतून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळा मसाले भात अलगद असा मिक्स करायचा आहे, जेणेकरून तो भाताचे तुकडे होणार नाही. तर तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि इथे मस्त असा मसाले भात सुद्धा लगेच तयार झालेला आहे. तर आता इथे पुऱ्या करून घेऊया. तर पुऱ्या करण्यासाठी मी इथे 1 कप कणिक घेतलेली आहे. 1 कप कणकेला 1 टेबलस्पूनच रवा घालायचा आहे किंवा 2 कप कणिक घेणार असेल तर 2 टेबलस्पून रवा घाला आणि नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे मी ही कणिक चांगली मळून घेते मिक्स करून. जसं नेहमीप्रमाणे आपण कणिक मळतो तशाप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. फक्त पुऱ्यांची कणिक ही थोडीशी कडक ठेवायची आहे, तुम्ही बघू शकता, एकदम नरम करायची नाही, थोडी कडक ठेवायची. नंतर आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते, म्हणजे तेल घालून मी ही कणिक पुन्हा चांगली मळून घेते. तर इथे मी असं तेल लावून कणिक ही मळून घेतलेली आहे. रवा वापरताना रवा हा बारीक वापरा. रवा वापरल्याने पुऱ्या ह्या खूप छान लागतात आणि कुरकुरीत पण येतात असे. तर आता इथे मी कणिक मळून ठेवली. आता कणिक मळून झाल्यावर थोड्या वेळ 5 ते 10 मिनटं ठेवून राखायची आहे. 5-10 मिनटं झाल्यावर नंतर याचे असे पुरीसाठी तुम्ही लहान लहान गोळे करू शकतात.
तर अशा प्रकारे तुम्ही छोटे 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 तुम्हाला कशा लहान मोठ्या पुऱ्या करायच्या असेल त्याप्रमाणे असे गोळे करायचे आहे. आता इथे मी कोशिंबीर बनवून घेणार आहे. तर कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप दही घेणार आहे. तर दही हे जास्त आंबट नसावं, तर मी इथे हे अर्धा कप असं दही घेतलेलं आहे आणि हे दही चांगलं आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर आता ह्या दह्यामध्ये इथे मी एक छोटासा टोमॅटो आहे, तर तो टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे छोटा. नंतर एकच मिरची मी इथे बारीक कापून घातली आहे. एक छोटासा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. आणि काकडी, इथे मी एक काकडी घेतली आहे, ती काकडीसुद्धा एकदम बारीक त्याचं साल काढून घेतलेलं आहे काकडीचं आणि त्या काकडीला एकदम बारीक बारीक कापून यामध्ये घातली आहे. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली ही कोशिंबीरसुद्धा लगेच तयार झालेली आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये साखर घालू शकतात, पण आमच्याकडे ही अशीच आवडते, साखर न घालताच आवडते, म्हणून मी यामध्ये साखर नाही घातली. तर आता हे सगळे चांगले मिक्स करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता कोशिंबीरसुद्धा आपली इथे रेडी आहे. आता ज्या पुऱ्या केल्या होत्या त्या पुऱ्या आपण करून घेऊया. तर मी जसे छोटे छोटे गोळे केले होते तसे गोळे करून तुम्ही एक एक पुरी लाटू शकता. पण मी इथे काय केलं की मला एकदम सारख्या सारख्या पुऱ्या पाहिजे होत्या, म्हणून मी एक मोठे पोळी जशी आपण पोळी लाटतो तशी पोळी लाटून घेतली आणि एका झाकणाच्या साह्याने अशा प्रकारे गोल गोल पुऱ्या कट करून घेणार आहे. तर तुम्ही कसं पण करू शकता. तर इथे मी अशा झाकणाच्या साह्याने तुम्ही बघू शकता अशा पुऱ्या मी कट करून घेतलेल्या आहे, म्हणजे जेणेकरून त्या एकदम सारख्याच पुऱ्या येतील आणि बाजूचं सर्व काढून पुन्हा एकदा त्याला लाटून गोल करून अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या गोल गोल करून म्हणजे कट करून घेतल्या आहे झाकणाच्या ह्याच्याने. नंतर आता इथे आता एक तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. पुऱ्या करताना तेल हे चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे जेणेकरून पुरी ही चांगली लगेच फुगते फुलते पण. नंतर आता इथे पुरी मी एक घातली तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी ही पुरी झालेली आहे तयार. मी पुन्हा एकदा एक दोन पुऱ्या तुम्हाला तळून दाखवते. लगेच घातल्यावरती लगेच फुलते. तुम्ही बघू शकता ही पुरीसुद्धा मस्तपैकी फुगलेली आहे अशा प्रकारे. तर दोन्ही साईडने ही पुरी चांगली तळून घ्यायची आहे. लगेच होतात ह्या पुऱ्या तळायला. तर आता मी अजून तिसरी एक पुरी घातली तर तुम्ही बघू शकता ही पुरीसुद्धा एकदम लगेच मस्तपैकी फुगली.
तर अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे. पुऱ्या झाल्यावर इथे भजे तळून घ्यायचे आहे मला. तर मी इथे भजे तळून घेणार आहे. तर त्यासाठी सर्वात पहिले मी इथे मिरचीचे भजे तळून घेणार आहे. तर मिरचीचे भजे कसे करायचे त्यासाठी मी आधीच्या बऱ्याचदा मी ज्या काही व्हेज थाळी टाकलेल्या आहेत त्यामध्ये मी बऱ्याच वेळा दाखवलं आहे त्यामध्ये मिरचीचे भजे कसे करायचे. तर मी वाटल्यास त्याची लिंक तुम्हाला खालती देईल, तुम्ही एकदा नक्की जाऊन चेक करा. तर इथे मी मिरचीचे भजे मी तळून घेते आहे. हे पिठामध्ये घालून मी असे भजे तळून घेणार आहे. तर हे दोन्ही साईडने पूर्ण सर्व साईडने भजे ही माझे तळून झालेले आहे मिरचीचे. त्याचप्रकारे मी गिलक्याचे भजेसुद्धा तळून घेतलेले आहे. तर इथे हा माझा पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. एकदम सोपा असा आहे. तर लगेच मी इथे वाढायला घेते. तर सर्वात आधी मी इथे ताटामध्ये कोशिंबीर घेतली, नंतर खुर्मा भाजी घातलेली आहे. तसंच इथे एका वाटीमध्ये श्रीखंड घेतलेलं आहे, जे केसर ड्रायफ्रूटचं श्रीखंड आहे, त्याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट घातले आहे. आणि जो काही मस्तपैकी असा मसाले भात तयार झालेला आहे तो मसाले भात मी या इथे वाढला आहे. नंतर मस्तपैकी असे मिरचीचे भजे, तसेच गिलक्याचे भजे आणि फुगलेल्या अशा पुऱ्या मस्त सोबत खायला कांदा तर हवाच हा. नंतर इथे टोमॅटोच्या स्लाईस आहे आणि काकडीच्या स्लाईस पण अशा करून घेतलेल्या आहे. तसंच इथे उडदाचा पापड मी इथे तळून घेतलेला आहे. तर इथे ही मस्तपैकी अशी गुढीपाडव्यासाठी थाळी तयार झालेली आहे. अगदी 1 तासाच्या आत होते ही थाळी. की ते वरण भात करण्यापेक्षा हा मसाले भात जर केला तर खूप छान आहे, चांगलं. तर तुम्ही ही थाळी नक्की करून बघा ह्या गुढीपाडव्याला आणि श्रीखंडसुद्धा घरी नक्की करून बघा, खूप छान लागतं हे श्रीखंड. जर तुम्हाला माझी ही